या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
वा, छान.
काय
हे समोर बहरलेली फुलं.
काय शोभतं काय हव्यात?
काय करणार, तोंडाची फार चवच गेली, त्यात तुमचं दुर्लक्ष.
इश्श, काय हे हे कसले म्हातार चाळे?
अहो, तोंडाची चव तुमच्या हातात.
अहो पुरे आता, कुणी ऐकलं तर काय म्हणतील?
अहो, लोकांची आवड ती आपली आवड.
म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
अहो, असं काय करताय? बऱ्याच दिवसात तुम्ही रवी मॅजिकचे गुलाबजाम, स्वादिष्ट खीर आणि खमंग ढोकळा केला नाहीत म्हणून म्हटलं तोंडाची चवच गेली. तर तुम्हाला काय वाटलं?
इश्श, तुम्हाला रवी मॅजिकचे गुलाबजाम हवेत का?
आ
थांबा,
ओ
आयुष्यभर साथ केली तुमची टेस्ट मला नाही कळणार तर कोणाला कळणार? हे घ्या रवी मॅजिकचे गुलाबजाम.
आ हम्म thank you Ravi magic, जोडी आणि गोडी कायम ठेवल्याबद्दल.
MovingAsirations भाग दोन. प्रेरक लेखक Datta जोशी लिखित उद्यमी Nextgenचा परिणामकारक प्रवास मांडणारी कथा. वाचन सुधीर मोघे, निर्मिती theCatalyst.
E V आव्हान पेलण्यास सज्ज. PrecisionCamshaft Limited, Solapur. Karan Yatin Shah.
एक आगळा उद्योग संगम. प्रिझम्स कम्युनिकेशन पुणे, संगम उद्योग समूह कराड, करण आणि कुणाल भालचंद्र कुलकर्णी. सन एकोणीसशे बावन्नमध्ये पेट्रोल पंप, एकोणीसशे बासष्टमध्ये गॅस एजन्सी, एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये हॉटेल, पुढं टप्प्याटप्प्यानं संपूर्ण हॉस्पिटॅलिटी चेन, त्यानंतर गृहनिर्माण उद्योग आणि वेगळी वाट धुंडाळत एक I T company. कराडच्या कुलकर्णी परिवारातल्या चार पिढ्यांचा हा आलेख.
बाळासाहेब कुलकर्णी यांनी हॉटेल व्यवसाय नावारूपाला आणला, तर कुणाल आणि करण या पुढच्या पिढीनं अक्षरशः सगळ्याच क्षेत्रांवर आपलं नाव कोरण्याचा उत्साह दाखवला. वेगवेगळी क्षेत्र निवडून त्यात उत्तम कामगिरी बजावली. अशा प्रकारचा उद्योग विस्तार खूप आगळा वेगळा वाटतो. उद्योगाची पायाभरणी. कराड येथील प्रीती संगम हे स्थान सुप्रसिद्ध. कृष्णा कोयनेच्या संगमाशिवाय आणखी एक संगम इथे प्रतिष्ठा पावला आहे, हॉटेल संगम. पण साठ वर्षांहून अधिक काळ लोटल्यानंतर ही ओळख केवळ हॉटेलपुरती मर्यादित राहिलेली नाही. विष्णुपंत कुलकर्णी यांनी एकोणीसशे बावन्नमध्ये पेट्रोल पंपाद्वारे आपल्या उद्यमी वाटचालीचा श्री गणेशा केला. हा पंप चालवण्यासाठी आपलं मेडिकलचं शिक्षण सोडून त्यांचे पुत्र मधुकरराव कराडमध्ये परतले. पुढे एकोणीसशे बासष्टमध्ये त्यांनी तिथे पहिली गॅस एजन्सी सुरू केली. यशवंतराव चव्हाण यांच्या सांगण्यावरून एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये त्यांनी कराडमध्ये हॉटेल सुरू केलं आणि एकोणीसशे पंच्याहत्तरमधलं एक्कावन्नावं साहित्य संमेलन आणि त्यानंतर राज कपूर यांच्या चित्रपटाचं शूटिंग यामुळे ते नावारूपाला येऊ लागलं. ती कराडची ओळख बनली. ही ओळख पाठीशी घेऊन भालचंद्र उपाख्य बाळासाहेब कुलकर्णी यांनी बी कॉम आणि हॉटेल मॅनेजमेंटचा डिप्लोमा घेत एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशीपासून आपल्या घरच्या उद्योगात लक्ष घालायला सुरुवात केली. हॉटेल संगम हे महामार्गावरचं ठिकाण. तेव्हा कराड गावापासून हा मार्ग बराच दूर होता, पण काही वर्षातच तो गावाचा एक भाग झाला. अत्यंत मोक्याच्या ठिकाणी असलेल्या या व्यवसायात बाळासाहेबांनी दूरदृष्टीनं खूप मोठे बदल आणि सुधारणा केल्या. नव्या पिढीनं त्यांचाच वारसा पुढं चालवत खूप मोठं स्थित्यंतर घडवून आणलं असं म्हणता येईल. प्रारंभी ऑर्डरप्रमाणे पदार्थ बनवून देणारं हॉटेल, त्यानंतर प्रवासी ग्राहकांना तत्काळ सेवा देता येण्यासाठी थाळी रेस्टॉरंट, शुद्ध शाकाहारी पदार्थांची हमी देणारं गुजराती थाळी रेस्टॉरंट आणि त्यानंतर बदलत्या काळानुसार फास्ट फूड देणारं हॉटेल असे एकामागोमाग एक अनेक टप्पे बाळासाहेबांनी ओलांडले. या दरम्यान निवासी हॉटेल चालूच होतं. आपण काहीतरी नवं, उपयुक्त आणि स्थानिकांना आकर्षित करणारं काम केलं पाहिजे या विचारातून त्यांनी एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये स्विमिंग पूल सुरू केला. त्यालाच जोडून अद्ययावत हेल्थ क्लब उभारला गेला. संगम हेल्थ क्लब आणि स्विमिंग पूलच्या माध्यमातून तरुण पिढी आणि अनेकांच्या आरोग्याची काळजी या समूहानं मागील तेहतीस वर्ष सातत्यानं घेतली आहे. संगमचा हा परिसर मोक्याच्या जागेवरचा, त्याला व्यावसायिक मूल्य भरपूर.
हा सुद्धा उद्योग विस्ताराचा मार्ग आहे हे त्यांच्या लक्षात आलं आणि दर्शनी भागात बांधकाम करून तिथे त्यांनी एका बँकेसाठी सुविधा उपलब्ध करून दिली. हे सगळं उभं करताना बाळासाहेबांनी आपला सामाजिक दृष्टिकोन कधीही नजरेआड होऊ दिला नाही. या उद्योगांमधूनही त्यांनी सातत्यानं सामाजिक बांधिलकी जपली. अनेक जलतरणपटूंना त्यांचा स्विमिंग पूल निःशुल्क सरावासाठी खुला असे. स्वर्गीय मधु अण्णा कुलकर्णी सामाजिक न्यासाच्या माध्यमातून विविध सामाजिक कार्यांच्या पाठीशी उभं राहणं आणि गरजेनुसार मदत उपलब्ध करून देणं हा त्यांच्या कृतज्ञ स्वभावाचाच भाग. त्याचाच गौरव म्हणून त्यांना अनेक पुरस्कारही प्रदान करण्यात आलेले आहेत. Nextgen उद्योजक करण व कुणाल भालचंद्र कुलकर्णी यांचं योगदान. पुण्याहून कोल्हापूर किंवा गोव्याला निघालात की एकेकाळी कराडच्या संगम हॉटेलचा स्टॉप हा अगदी अनिवार्य असे. नेते असोत की अभिनेते आणि पर्यटक असोत की प्रवासी, सगळ्यांसाठीच कराडचं संगम हे हक्काचं ठिकाण. जागाही अगदी मोक्याची, अगदी हायवे लगत जिथून कराडचा रस्ता वळतो त्या कोपऱ्यावर हे प्रशस्त हॉटेल अगदी प्रेमानं बाहू पसरून येणाऱ्यांचं स्वागत करत असतं. ही तब्बल अर्धशतकी परंपरा आजही सुरू आहे. मध्यंतरी समोरून फ्लायओव्हर गेला आणि आता एलिव्हेटेड हायवेचं काम सुरू आहे, पण संगमचा परिसर आजही फुललेला असतो. नजीकच्या भविष्यात तो आणखी फुलणार आहे, कारण बाह्य जगातील बदलांसोबतच संगमसुद्धा कात टाकतं आहे. इथली नवी पिढी आपल्या ग्राहकांच्या नव्या पिढीला सुसंगत असे बदल घडवून आणते आहे. उद्योग व्यवसायातील आज कार्यरत असलेली चौथी पिढी इतकी अफाट कार्यक्षम आणि अभिनव संकल्पना सत्यात उतरवणारी आहे की या कामांच्या याद्या करायच्या झाल्या तर दम लागतो. अत्यंत वैविध्यपूर्ण उद्योग व्यवसायात ही मंडळी आता सेवा देती आहे. साधारण दहा बारा वर्षांपूर्वी भालचंद्र उपाख्य बाळासाहेब कुलकर्णी या कुलकर्णी घराण्यातल्या उद्यमींच्या तिसऱ्या पिढीतील उद्योजकांनी पुढच्या पिढीसाठी मार्ग खुला करण्याचं ठरवलं. विशेष म्हणजे त्यांच्या कुणाल आणि करण या दोन्ही मुलांवर त्यांनी करिअरचं कुठलंही बंधन घातलं नाही. ज्यांना जे आवडेल त्यांनी ते करावं असं धोरण त्यांनी ठेवलं. थोरल्या कुणाल यांना हॉटेल इंडस्ट्रीत फारसा रस नव्हता. त्यांनी आय टीची वेगळी वाट चोखाळायची ठरवली. धाकट्या करण यांनी मात्र हॉटेलच्या आपल्या घरच्या व्यवसायात लक्ष घालायचं ठरवून हॉटेल मॅनेजमेंट पूर्ण केलं आणि त्यांनी संगममध्ये लक्ष घालायला प्रारंभ केला.
प्रारंभी या दोघा भावांच्या कामांची तोंड ओळख करून घेता येईल. थोरले कुणाल पुणे आणि कराड इथून प्रिझन कम्युनिकेशन ही कंपनी सांभाळतात. त्यांचे देशभरात आणि परदेशातही क्लायंट्स आहेत. हे प्रामुख्यानं शिक्षण संस्थांशी संबंधित ॲप चालवतात. यामध्ये त्या संस्थेचा सारा कारभार ऑनलाईन होतो. हजेरीपासून फीपर्यंत आणि प्रवेशापासून टी सीपर्यंत सर्व गोष्टी यावरच तयार होतात. धाकटे करण यांनी कराडमध्ये Sangam gas, Sangam hotel, Sangam health club, Sangam wines, Brico builders, hitech technology and services, Preeti Sangam food services आणि साई संगम होल्डिंग्ज अंतर्गत विविध प्रकारच्या फ्रँचायझी सेवा, rooftop restro bar, service apartment यांची उभारणी केली आहे. याच इमारतीत रिलायन्स मॉल देखील चालतो. याशिवाय त्यांनी एलिफंटा अँड को या नावानं पुण्यात दोन तर गोव्यात एक रेस्ट्रो बार उघडलेला आहे. पुण्यातच कॉमन्स रेस्ट्रो बार आणि जुजू मेक्सिकन टकिला बार ही दोन हॉटेल्सही त्यांनी सुरू केलेली आहेत. अर्थातच यातल्या प्रत्येक व्यवसायाला उत्तम प्रतिसाद आहे. बाळासाहेब कुलकर्णी यांनी मागील अनेक वर्षांपासून सगळा कारभार मुलांकडे सोपवला आहे. त्यांना काही मदत अथवा सल्ला हवा असेल तर त्यासाठी मात्र ते सदैव उपलब्ध असतात. पण त्यांनी ड्रायव्हिंग सीटवरून स्वतःला जाणीवपूर्वक दूर केलं आहे. वेगवेगळ्या वाटा चोखाळणाऱ्या या दोघा भावंडांच्या वाटचालीचा विस्तारानं परिचय करून घेता येईल. सुरुवात धाकट्यापासून, कारण त्यांनी आपल्या परिवाराची चालत असलेली परंपरा पुढं नेण्याचं ठरवलं. करण सांगतात, आमच्यात इनबिल्ट हॉस्पिटॅलिटी आहे. तीन पिढ्यांचा वारसा आम्हाला मिळालेला आहे. आम्हाला आनंद द्यायला आवडतं. या आवडीतूनच मी हॉटेल मॅनेजमेंटचं शिक्षण घेण्याचं ठरवलं आणि ही आवडच मला माझ्या परिवाराच्या व्यवसायात घेऊन आली. पुढचा व्यवसाय विस्तार मात्र नवनव्या क्षेत्रात चांगलं काम करण्याच्या तीव्र इच्छाशक्तीमधूनच होत गेला. छत्रपती संभाजीनगरातून हॉटेल मॅनेजमेंटचा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर दोन हजार तेरामध्ये ते मुंबईतल्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये अनुभव घेण्यासाठी गेले आणि वर्षभर तिथली कार्यपद्धती अनुभवल्यानंतर दोन हजार चौदामध्ये ते कराडमध्ये परतले. तेव्हापासून आपल्या व्यवसायात ते लक्ष घालतात. ते सांगतात, आमच्याकडचा बराचसा स्टाफ तेव्हा तीस पस्तीस वर्षांपासूनचा होता, म्हणजे माझ्या जन्मापासूनचा किंवा त्याआधीचा. मी आल्यानंतर सर्वप्रथम दैनंदिन कामकाजात लक्ष घालायला सुरुवात केली. काही बदल सुचवले. जुनी पिढी ते लगेचच स्वीकारणार नव्हतीच. त्या काळात माझी कसोटी लागली. त्या दिवसांनी मला संयमाने वागणं शिकवलं.
मी कुठलीही गोष्ट करायला सांगायला गेलो की ती उत्तर देत, तुम्ही मला सांगू नका, मी साहेबांशी बोलतो. पण बाबांनी ही सूत्र माझ्या हाती सोपवलेली होती. मी हे बदल करणं त्यांनाही अपेक्षितच होतं. त्यांनी ती स्थिती कौशल्यानं हाताळली आणि माझी इनिंग संपलीये, आता नव्या मालकाकडं सूत्र सोपवली आहेत, ते सांगतील तसं करणं भाग आहे, असा स्पष्ट संदेश त्यांनी सर्वांना प्रेमपूर्वक दिला. अनेक जण प्राप्त परिस्थितीशी जुळवून घेतात, पण काही अगदी मोजके लोक असे जुळवून न घेणारे निघाले. ते संगम सोडून गेले. त्याला आमचा नाईलाज होता. काळाप्रमाणे बदल केला नाही तर संगम पुढं जाऊ शकलं नसतं. आम्ही दुःखद अंतःकरणानं त्यांना निरोप दिला आणि त्यानंतर मात्र बदलांना वेग आला. वयाच्या बावीसाव्या वर्षी करण यांनी व्यवसाय हाती घेतला. पहिली दोन तीन वर्ष त्यांनी फायनान्सला हात लावला नाही. तो बाळासाहेब कुलकर्णीच सांभाळत. त्यानंतर ती आघाडीही त्यांनी करण यांच्याकडे सोपवली. या दहा वर्षात अनेक मूलभूत बदल झाले. ते सांगतात, तालुक्याच्या पातळीवर असलेला आमचा व्यवसाय प्रामुख्यानं अनस्किल्ड लोकांवर अवलंबून असतो. हॉटेल मॅनेजमेंटचं शिक्षण घेतलेले तरुण मोठ्या शहरात जातात. इथे आम्हाला समाजातल्या अप्रशिक्षित अशिक्षित वर्गातून लोकांना घेऊन प्रशिक्षित करावं लागतं. त्यांच्याकडून रिझल्ट्स मिळवायचे असतात. दोन हजार सोळापर्यंत आम्ही एकीकडे हॉटेलचं रंगरूप बदलत होतो आणि त्याचवेळी आमच्याकडच्या लोकांना प्रशिक्षितही करत होतो. रिनोव्हेशन आणि अपग्रेडेशनवर आम्ही आमचं लक्ष केंद्रित केलं. एका टप्प्यानंतर ते सगळं सुरळीत झालं. शहरी पर्यटक आणि ग्राहकांनाही समाधान देईल असा बदल घडवण्यात आम्ही यशस्वी झालो. मात्र हॉटेलशिवाय या समूहाचा खूप मोठा विस्तार झालेला आहे. मात्र हॉटेलशिवाय या समूहाचा खूप मोठा विस्तार झालेला आहे. त्यात आधीपासून चालत आलेल्या व्यवसायातले चढउतार चालू होतेच. गॅस एजन्सीमध्ये केंद्र सरकारची उज्ज्वला योजना आल्यानंतर बरेच चढउतार झाले. अनेक नव्या कंपन्या आणि नव्या एजन्सीज आल्या. पण त्या स्थितीतही सव्वीस हजार ग्राहकांचं नातं आजही संगमशी कायम आहे. संगम वाईन्समध्ये करण्यासारखं फारसं काहीसं नसतं, पण कंपन्यांशी अधिकाधिक चांगलं डील करून जास्तीत जास्त फायदा पदरात कसा पाडून घ्यायचा यासाठी करण आपलं कौशल्य वापरतात. प्रीती संगम फूड सर्व्हिसेसच्या माध्यमातून दोन हजार चोवीसच्या प्रारंभी चार हजार चौरस फुटांचा पिलरलेस बँक्वेट हॉल त्यांनी कार्यान्वित केला आहे. अनेक मोठ्या शहरातही नसेल अशी ही सुविधा कराडसारख्या ठिकाणी त्यांनी उभारली. प्रीती संगम होल्डिंग्सच्या माध्यमातून पूर्णतः कमर्शियल पद्धतीचं एक संकुल उभं राहत आहे. त्यात रिलायन्स मॉलही आहे. मॅकडोनाल्ड, के एफ सी, हल्दीराम यांची फ्रँचायझी येत आहे. इथेच रूफटॉप रेस्ट्रोबारही असेल.
हे कराडचं नवं आकर्षण असेल. हे सगळं करताना त्यांना काही वेगळे प्रयोग करण्याची इच्छा झाली. विशेषतः नव्या व्यवसाय प्रकारात प्रयोग करणं, नव्या पिढीला आकर्षित करणारे काही उपक्रम राबवणं आणि कराडच्या बाहेरच्या जगातही पाय रोवणं हे त्यांचे हेतू होते. ते सांगतात, कराडमध्ये आमची ओळख आणि गुडविल चार पिढ्यांचं आहे. त्या विश्वासार्हतेलाच नव्या व्यवसायात बदलण्यासाठी आम्ही दोन हजार एकोणीसमध्ये ब्रिको बिल्डर्सचा शुभारंभ केला. आर्किटेक्ट प्रणील मुळीक, तनय जाधव आणि ओंकार कुंभार या मित्रांसह ही वाटचाल सुरू झाली. प्रीमियम तीन बी एच केचा प्रोजेक्ट आम्ही यशस्वी केला. त्यानंतर सदोतीस मीटर उंचीचा तीन कमर्शियल फ्लोअर आणि बाकी निवासी फ्लॅटचा अयोध्या हा देखणा प्रोजेक्ट देखील आम्ही पूर्णत्वास नेला आहे. याशिवाय आणखी काही नवे प्रोजेक्ट्स आम्ही सुरू करत आहोत जे कराडच्या सौंदर्यात भर टाकतील. एक वेगळाच व्यवसाय आम्ही दोन हजार अठरामध्ये सुरू केला. तो ऊस कारखान्यांशी संबंधित आहे. हायटेक टेक्नॉलॉजी या नावानं असलेली आमची नवी फर्म कारखान्यांना आधुनिक तंत्रज्ञान देते. काही तज्ज्ञांनी हे प्रॉडक्ट तयार केलेलं होतं, आम्ही ते विकत घेतलं. काही चांगले तंत्रज्ञ हायर केले आणि आतापर्यंत सात आठ कारखान्यात आम्ही ही सेवा दिली आहे. हा खूप मोठी क्षमता असलेला व्यवसाय आहे. माझ्यासाठी सर्वात आव्हानात्मक विषय होता कराडबाहेर हॉस्पिटॅलिटीची परंपरा नेणं. एकट्यानंच सगळं करण्यापेक्षा चार मित्रांसोबत भागीदारीत काम करणं मला आवडतं. करण खिलनानी आणि अनुज सोलंकी या माझ्या वर्गमित्रांसोबत मी पुण्यात कल्याणी नगर इथं एलिफंट अँड कंपनी नावाचा रेस्ट्रो बार दोन हजार सोळामध्ये सुरू केला. त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. मग आम्ही बाणेर रोडला त्याची ब्रँच उघडली. पुढं गोव्यात सुद्धा त्याची सुरुवात झाली. पाठोपाठ जुजू आणि कॉमन्स नावाचे दोन वेगळे प्रयोगही आम्ही पुण्यात केले, तेही यशस्वी झाले. यामध्ये भविष्यात आणखी खूप काही करण्याचं नियोजन आहे. हे सांगताना असं वाटण्याची शक्यता असते की त्यांच्या वडिलांनी त्यांना पैसा काढून दिला आणि त्या आधारावर हे सगळं उभं राहिलं, तर ते चूक आहे. करण यांनी हॉटेलमध्ये लक्ष घालण्यास सुरुवात केली तेव्हा पहिलं वर्षभर त्यांनी नक्कीच काही मदत केली, पण जेव्हा मोठ्या खर्चाचे मोठे प्रोजेक्ट समोर येऊ लागले तेव्हा ते करण यांना बँकेत घेऊन गेले. तिथल्या ऑफिसर्सची ओळख करून दिली. तिथं कर्ज घ्यायचं, त्या आधारावर कामं करायची आणि त्या कामातून कर्ज फेडायचं, ही पद्धत त्यांनी घालून दिली. मागची आठ नऊ वर्ष वर उल्लेखलेले जे काही प्रोजेक्ट सुरू आहेत त्यांचं फंडिंग याच पद्धतीनं उभं राहिलेलं आहे आणि त्याची नियमित परतफेडही होतीये. कुणाल यांची वाटचाल आणि क्षेत्र अगदीच वेगळं. त्यांना हॉटेल इंडस्ट्रीज फारसा रस नाही. कॉम्प्युटर, सॉफ्टवेअर हा त्यांच्या शाळकरी वयापासूनचा आवडता विषय. सन दोन हजार नऊमध्ये कम्प्युटर इंजिनियर झाल्यानंतर पुण्यातल्या एका वेब सर्व्हिसेस कंपनीत ते दोन हजार अकरापर्यंत नोकरी करत होते. त्यानंतर चार वर्ष त्यांनी टी सी एस सोबत काम केलं. यातलं एक वर्ष ते यू केमध्येही होते. दोन हजार चौदामध्ये ते नोकरी सोडून भारतात परतले. या दरम्यान दोन हजार बारामध्येच त्यांनी दीपेश मुथा आणि महेश लगड या दोन मित्रांसमवेत प्रिझमची सुरुवात केली होती. एक शाळेपासूनचा तर दुसरा कॉलेजचा मित्र. शिक्षण संस्थांना लागणारी ई आर पी सिस्टीम हे त्यांचं क्षेत्र. ते सांगतात, आम्ही दोन हजार बारा तेरामध्ये वेगवेगळ्या शाळांच्या भेटी घेतल्या, त्यांच्या गरजा समजावून घेतल्या आणि दोन हजार पंधरामध्ये प्रत्यक्ष सॉफ्टवेअर्स बाजारात आणली. त्यावर्षी आम्हाला पहिला क्लायंट मिळाला. त्यानंतरच्या दोन वर्षात आम्ही दोनशे क्लायंटपर्यंत पोहोचलो आणि दोन हजार चोवीसमध्ये आमच्याकडे देशाच्या विविध भागातून एक हजारपेक्षा जास्त क्लायंट्स आहेत. शिक्षण संस्थांच्या ॲडमिशन प्रोसेस, फी, परीक्षा, उपस्थिती, अभ्यासक्रम अशा वेगवेगळ्या अंगांना स्पर्श करणारी एकंदर चाळीस प्रकारची मॉड्यूल्स आमच्याकडे आहेत. आम्ही सर्व प्रकारच्या आणि सर्व स्तरातल्या शिक्षण संस्थांना आमचं सोल्युशन देऊ शकतो. आम्ही सुरुवात कराडमधून केली आणि दोन हजार पंधरामध्ये पुण्यात आलो. आता कराड आणि पुणे या दोन्ही ठिकाणी आमचं काम चालतं. क्षेत्र कॉम्प्युटरशी संबंधित होतं, पण नोकरी करणं हा पर्याय कुणाल यांच्या मनात कधीच आला नाही. लहानपणापासून घरात सगळेच बिझनेसबाबतच बोलत, नोकरीचा विषय कधी समोर आलाच नाही. त्यामुळे नोकरी करायची असते हा विषयही त्यांच्या गावी नव्हता. अनुभवासाठी काही काळ नोकरी करावी लागेल हे त्यांच्या लक्षात आलं, पण आपल्याला बिझनेस करायचा आहे हे त्यांच्या मनात नक्की होतं. एक प्रकारे त्यांचा बिझनेस हा स्टार्टअप प्रकारातलाच आहे. योग्य वेळी, योग्य क्षेत्रात, योग्य प्रकारे ते उतरले आणि त्यांचं बिझनेस मॉड्यूल हे यशस्वी ठरलं. ते सांगतात, ही वेळ चुकली तर अनेकांना चांगले स्टार्टअप गुंडाळायची वेळ येत असते. आमच्या बाबतीत चांगले योग मात्र जुळून आले. कुणाल हे सॉफ्टवेअरच्या क्षेत्रात काम करतात. त्यांचं सॉफ्टवेअर सबस्क्रिप्शन बेस्ड आहे. म्हणजे त्यांनी दिलेलं सॉफ्टवेअर वर्षभर वापरता येतं, पण वर्षभरानंतर त्याचं सबस्क्रिप्शन रिन्यू करावं लागतं.
त्यातील आर्थिक देवाणघेवाण प्रामुख्यानं पर स्टुडंट पर इयर या पद्धतीनं होतं. प्रत्येक विद्यार्थ्यामागे काही विशिष्ट रक्कम संस्थेकडून आकारली जाते. जेवढ्या सुविधा जास्त घेतल्या जातात तेवढी ही रक्कम वाढत जाते. संस्थेच्या गरजेनुसार सॉफ्टवेअरमध्ये काही बदलही करून दिले जातात. Top school E R P हे त्यांचं मुख्य सॉफ्टवेअर आहे. त्याबरोबर शाळा कॉलेजात लागणारे पॅनल्स, फी पेमेंट सोल्युशन्स, संस्थांच्या वाहनासाठीची जी पी एस सोल्युशन्स या सगळ्या सुविधा ते पुरवतात. स्वतः विकसित केलेल्या सॉफ्टवेअरबरोबर ते काही कंपन्यांनी विकसित केलेल्या सायन्स बेस्ड प्रोग्रॅमचंही मार्केटिंग करतात. आपल्याकडे असलेल्या समाधानी ग्राहकांच्या सदिच्छांचा वापर करून ते अन्य कंपनीला या सगळ्या सेवा देतात. याशिवाय त्यांनी आणखी एका आगळ्या व्यवसायात पदार्पण केलं आहे, ते आहे इन्शुरन्स अँड इन्व्हेस्टमेंट सोल्युशन्स. विद्यार्थ्यांच्या ग्रुप इन्शुरन्समधून त्यांना मोठा व्यवसाय मिळतो. याशिवाय टर्नकी बेसिसवर ते आपल्या ग्राहकांना त्यांच्या गरजेनुसार सॉफ्टवेअर तयार करून देतात. त्यांचे अशा प्रकारचे ग्राहक भारतापेक्षा परदेशात जास्त आहेत. ते सांगतात, परदेशातला ग्राहक असल्याचा फायदा हा असतो की तो पैसा डॉलर आणि पाऊंड्समध्ये मिळतो आणि त्यात मार्जिनही चांगलं असतं. प्रिझम इन्फोसिस्टीम प्रायव्हेट लिमिटेड ही त्यांची मुख्य कंपनी. याबरोबरच इन्शुरन्स क्षेत्रासाठी W wing smart tech private limited, I T क्षेत्रातल्या प्रशिक्षणासाठी फॉरवर्ड लर्निंग आणि म्युच्युअल फंड विक्री आणि सल्ला सेवेसाठी M F hero financial services या त्यांच्या कंपन्या कार्यरत आहेत. हे दोघंही भाऊ दोन वेगवेगळी व्यवसायाची मॉड्यूल्स हाताळत असले तरी एका बाबतीत त्यांच्यात साम्य दिसतं. दोघंही पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करण्याबाबत सकारात्मक आहेत. आर्थिक व्यवहारातली पारदर्शकता हेही त्यांच्यातलं साम्यच म्हणता येईल. व्यवसाय विस्तारासाठी चालू व्यवसायातून पैसा बाहेर काढण्याऐवजी तो बाहेरून कर्जरूपानं उभा करायचा हा वडिलांनी घालून दिलेला आदर्श दोघंही पुढं चालवतात. दोघांनाही आपला उद्योग भारतभर न्यायचा आहे आणि दोघंही आपल्या ग्राहकांबद्दल अत्यंत सजग आणि संवेदनशील आहेत. एक गोष्ट ते आवर्जून नमूद करतात, आपली आई स्नेहा आणि पत्नी सौ क्षितिजा कुणाल तसंच सौ स्वरदा करण यांचं सहकार्य या वाटचालीत मोलाचं आहे. पुढील दशकभरात आपली कामं अनेक पटीत वाढावीत आणि देशभर आपल्या व्यवसायांची व्याप्ती असावी असं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून ते दोघंही बंधू कार्यरत आहेत. त्यांची पाळंमुळं मात्र कराडमध्येच रुजलेली राहतील याविषयी ते आश्वस्त आहेत.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर Datta जोशी लिखित मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निःशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
मुलीला बोलवताय ना?
हो, बोलवते. नेहा, ऐकलंस का ग?
बाहेर आहे का?
तुझं नाव काय?
रवी मॅजिक.
ठीक आहे. अ, तुझं शिक्षण?
रवी मॅजिक.
विशेष छंद?
रवी मॅजिक.
अरे फोडा फोडा सुपारी फोडा, अशी मुलगी शोधून सुद्धा सापडणार नाही. जिला रवी मसाल्याची गोडी, तीच बसवे सुखी संसाराची घडी. वा वा वा.